नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी जर तुम्ही रब्बी हंगामामध्ये सोयाबीन निघाल्यानंतर जर गव्हाची लागवड करणार असाल तर ती कशी करायची सुधारित पद्धतीने मी तुम्हाला माहिती देणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या गहू उत्पादनामध्ये 12 ते 15 क्विंटलपर्यंत उतारा भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की कोणतं खत पेरणी करायचं आहे, कोणतं बियाणं वापरायचं आहे, कशी पद्धत वापरायची पेरणीला, तसंच पाणी व्यवस्थापन कसं करायचं, जेणेकरून तुम्हाला गहू पिकामध्ये सर्वाधिक उत्पादन भेटणार आहे आणि ते पण कमी खर्चामध्ये. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी मित्रांनो विषय येतो की गहू लागवड करताना जमिनीची निवड, कोणती जमीन आपल्याला गहू लागवडीसाठी सर्वात जास्त उत्पादन देऊ शकते. तर मित्रांनो अति भारी जमीन, काळी जमीन जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त उत्पादन हे गव्हाचं भेटणार आहे. तुम्ही मध्यम जमिनीमध्ये सुद्धा गव्हाची लागवड करू शकतात, पण हलकी जर जमीन असेल त्याच्यात मात्र तुम्हाला गव्हाला जर तुम्ही पेरणी करत असाल, गहू लागवड करणार असाल तर तुम्हाला खताची मात्रा ही दुप्पट करावी लागणार आहे. हलक्या जमिनीमध्ये सुद्धा गहू येतो, फक्त पाण्याचं नियोजन जरा जास्त लागतं आणि खत मात्रा ही वाढवावं लागते. अशा पद्धतीने तुम्ही जमिनीमध्ये ते सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही गव्हाची लागवड करू शकता. आता त्यानंतर विषय येतो मित्रांनो मशागत, पूर्व मशागत काय करायची. आता मित्रांनो ज्यांचं सोयाबीन निघले, सोयाबीन निघाल्यानंतर आपल्याला दिवाळीनंतर गव्हाची पेरणी करायची असते. त्याच्यामुळे एखादं रोटर जर मारलं तर सगळ्यात चांगलंच बेस्ट आहे. रोटर मारून मित्रांनो तुम्हाला रान भुगा करायचे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे सारं निघणार ते चांगले निघणार आहे, तर बेडसुद्धा चांगले निघणार आहे. तर तुम्हाला एखादी पाळी किंवा रोटर या दोन्हीपैकी एक पर्याय करूनच गव्हाची लागवड करायची. जमिनीची मशागत न करता मात्र गव्हाची लागवड करायची नाही. हा झाला मित्रांनो मशागतीचा विषय आणि जमीन कोणती निवडायची ते सुद्धा तुम्हाला सांगितले. मित्रांनो आता विषय येतो की गव्हाची जी लागवड करायची त्याचा पेरणीचा कालावधी कोणता, कोणत्या वेळेमध्ये कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला गव्हाची पेरणी जमते. तर मित्रांनो आता दिवाळी, ज्यांचं जिरायती क्षेत्र आहे म्हणजे कोरडवाहू आहे, ज्यांच्याकडे पाण्याची सोय वगैरे नाही, अशांनी सोयाबीन त्यांचं पीक निघाल्यानंतर दिवाळीपर्यंत गहू पेरला तरी चालतो, म्हणजे ऑक्टोबर महिन्यापर्यंत. ज्यांच्याकडे पाण्याची सोय, बागायती क्षेत्र आहे, अशांनी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्या म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या 15 दिवसापर्यंत तुम्हाला पेरणी करायला गव्हाची जमते. म्हणजे जितकी जास्त त्याला थंडीचे दिवस भेटतील तसा तुम्हाला गव्हामध्ये चांगला उतारा भेटणार आहे. मित्रांनो आता विषय येतो की पेरणीचं अंतर किती ठेवायचं आपल्याला, दोन फणामधलं अंतर किती ठेवायचं गहू लागवड करताना, त्याच्यामुळे तुम्हाला उत्पादन चांगलं भेटणार आहे. तर मित्रांनो गव्हामध्ये तुम्हाला सोयाबीनसारखं हरभऱ्यासारखं 18 इंच म्हणजे 1.5 फूट अंतर ठेवायची गरज नाही. कमीत कमी 6 इंच ते 9 इंच, 9 इंच जर तुम्ही गव्हाला अंतर जर ठेवलं तर तुम्हाला चांगला उतारा भेटणार आहे. आणि उताराला पेरणी करायची म्हणजे आडवी पेरणी करायची नाही, उभी आडवी गव्हाची पेरणी करायची नाही. त्याच्यामुळे जमिनीला तुम्हाला सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे भेटत नाही, फुटवाची संख्या कमी येते आणि पाणी देण्यासुद्धा अडचण येते, उत्पादनात घट येते. म्हणून सरळ पेरणी करायची, कुठल्याही दिशेने करा, उताराच्या दिशेने सरळ पेरणी करायची, त्याच्यामुळे आपल्याला सारं पाडायला सुद्धा मदत होईल. आणि जे अंतर ठेवायचं दोन फणामधलं ते 9 इंच ठेवायचे. आता हा झाला विषय मित्रांनो अंतराचा. तुम्हाला जमिनीची निवड सांगितली आणि कोणत्या कालावधीमध्ये पेरणी करायची ते सुद्धा सांगितले. तर मित्रांनो आता पेरणीसाठी आपल्याला बियाणं किती वापरायचं, एकरी बियाणाची संख्या किती ठेवायची. जर तुमचं बागायती क्षेत्र असेल म्हणजे ज्यांना ओलिताखाली गहू पेरणी करायची किंवा लागवड करायची, अशांनी एकरी बियाणाचं प्रमाण ठेवायचे 40 ते 60 किलो दरम्यान, म्हणजे कमीत कमी 40 किलो जास्तीत जास्त 60 दरम्यान, आणि अंतर ठेवायचे 9 इंच.
म्हणजे वेळेवर लागवड म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या 15 दिवसामध्ये जर ज्यांना लागवड करायची अशा बागायती क्षेत्रासाठी 40 ते 60 किलो ह्या दरम्यानच बियाचं प्रमाण ठेवायचे आणि अंतर ठेवायचं 9 इंच. त्यानंतर मित्रांनो कोरडवाहू क्षेत्र ज्यांना पाण्याची सोय कमी, एखादं दुसरं पाणी, अशांनी बियाणांची संख्या कमी ठेवायची, म्हणजे जास्तीत जास्त 40 किलोपर्यंत, कमीत कमी 30 किलो, 30 ते 40 किलो तुम्हाला एकरी बियाणं ठेवायचे आणि अंतर ठेवायचे कोरडवाहू पेरणीसाठी 18 इंच. हे मित्रांनो आहे, कारण की कोरडवाहू पेरणीमध्ये तुम्ही जर दाट गहू करताल तुम्हाला उतारा मनासारखा भेटणार नाही. ऑलरेडी जमिनीमध्ये एखाद्या दुसऱ्या पाण्याची सोय असेल किंवा कोरडवाहूला जनता लोकवन वगैरे गहू पेरायचा आहे बिना पाण्याचा, अशांसाठी अंतर वाढवा, बियाणाची संख्या कमी ठेवा, तरी सुद्धा तुम्हाला उत्पादन भेटून जाईल. आता हा विषय झाला मित्रांनो बियाणं प्रमाण एकरी किती ठेवायचे. त्याच्यानंतर मित्रांनो विषय येतो की गहू पेरणीसाठी आपल्याला सर्वात चांगली जात कोणती निवडायची आहे ज्याच्यामुळे तुम्हाला गहू उत्पादनामध्ये चांगला उतारा आहे. तर मी तुम्हाला एक 4-5 जाती सांगणार आहे, त्याच्यापैकी कुठलीही एक जातीची जरी लागवड केली तरी सुद्धा तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्हाला उत्पादन चांगलं येणार आहे. सर्वात पहिली जी जात आहे मित्रांनो शेतकऱ्याच्या पसंतीची आणि आवडतीची जात आहे ती SD 2189. हे गहूचा अनुभव भरपूर शेतकऱ्या जवळपास सर्व जणांना आहे. अतिशय चांगली जात आहे, त्याचा कालावधी आहे 115 दिवस. त्याचा जो उत्पादन आहे जे म्हणजे एकरी उत्पादन संख्या त्याची 14 ते 15 क्विंटलपर्यंत जर तुमचं नियोजन चांगलं असेल, जमीन भारी असेल तर तुम्हाला भेटू शकतं. आणि पिवळसर रंग जो आहे मित्रांनो तो गव्हाचा आहे. हा जो गहू आहे 2189 हा रोगासुद्धा कमी बळी पडतो. तुम्ही 2189ची लागवड करू शकता, स्वस्तामध्ये बियाणं भेटतं, ती सुद्धा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा एक आहे महिकोचा मुकुट. आता महिकोचा मुकुटची लागवड मी मागच्या वर्षी मी स्वतः केली होती. दाण्याची साईज मित्रांनो जरा जाड असते, उत्पादनासही चांगला असतो, खायलाही चांगला असतो. 115 दिवस त्याचा सुद्धा कालावधी आणि एकरी उत्पादन त्याचं सुद्धा 14 ते 15 क्विंटलपर्यंत तुमचं जर नियोजन चांगलं असेल, जमीन भारी असेल तर तुम्हाला येऊ शकतं. तर 2189 एक आहे मित्रांनो, दुसरं महिकोचं मुकुट एक आहे. महिकोचं मुकुट जी वाण आहे मित्रांनो हायब्रिड वाण असल्यामुळे त्याच्या दाण्याची जी जाडी असते ती जास्त असते. त्यानंतर मित्रांनो अजून एक जात आहे जी एकदम गहूचे जे चपाती आहेत आपल्याला खाण्यासाठी चांगली असते, जी चपाती एकदम नरम मऊ होते आणि फुगते, ते असं एकच आहे मित्रांनो वाण ज्याचा अनुभव मला सुद्धा आहे, अजित 102. अतिशय चांगली जात आहे मित्रांनो. थोडं उत्पादनामध्ये 1-2 क्विंटल तुम्हाला कमी भेटेल, पण खाण्यासाठी याच्यासारखी सर्वोत्तम जात तुम्हाला दुसरी कोणतीही नाही. रोगासुद्धा कमी बळी पडते आणि एखादं दुसरं पाणी कमी जरी बसलं तरीसुद्धा हा गहू चांगला होतो. अजित 102, महिको मुकुट आणि 2189. आता ह्या 3 जाती झाल्या. चौथी जात आहे मित्रांनो श्रीराम 303. सर्वात जास्त उत्पादन, ज्यांना जास्त उत्पादन काढायचे, विक्रीसाठी गहू करायचा आहे, श्रीराम 303 ही जात त्यांनी लागवड करू शकतात. त्यानंतर मित्रांनो ते सुद्धा श्रीराम 303 हे कमी पाण्यात येणारं वाण आहे आणि जिरायतीसाठी सुद्धा जमतं, म्हणजे बागायतीला चालतं, एखादं दुसरं पाणी असेल तर कोरडवाहूला सुद्धा तुम्ही पेरणी करू शकतात. त्यानंतर मित्रांनो आता ज्या शेतकऱ्यांना पाण्याची सोय नाही पण गहू लागवड करायचा खाण्यापुरता का होईना, तर अशांनी कोरडवाहूसाठी लोकवन गहू भेटतो. आपले जे शेतकरी जुने ते सर्वजण पेरायचे, तुम्ही त्याची पेरणी करू शकता. एकरी बियाण्याची संख्या कमी ठेवा, अंतर जास्त ठेवा, तरीसुद्धा लोकवन गहू तुम्हाला चांगलं उत्पादन देणार आहे. रोगासुद्धा कमी कमी बळी पडतो, उशिरा पेरणीसाठी सुद्धा योग्य मित्रांनो. ही लोकवन जी जात आहे नोव्हेंबरमध्ये जरी लागवड केली, एखाद्याला कापूस निघाल्यानंतर लावायचा असतो खाण्यापुरता, त्यांना सुद्धा चालते.
उत्पादन मात्र कमी येते. आणि अजून एक जात आहे मित्रांनो जी कोरडवाहू क्षेत्रासाठी चालते, ती AKDW Sharad नावाने भेटते. तर तिच्या मित्रांनो एकरी उत्पादन संख्या आहे 6 क्विंटलच. या कोरडवाहूसाठी लोकवन किंवा शरद हे दोनच वाहन आहेत. आणि बागायतीसाठी तुम्ही अजित 102 घरी खाण्यासाठी चांगला, मुकुट एक आहे मैकोचा आणि 2189 ह्या तिन्हीपैकी कुठल्याही बागायतीसाठी चांगली लागवड करू शकतात. तर मित्रांनो गहू लागवड करताना खत व्यवस्थापन कसं करायचं, कोणतं खत आपल्याला गहूला पेरणी करताना द्यायचं किंवा युरिया कसा टाकायचा काय नाही याचं तुम्हाला माहिती देतो मी. तर गव्हाला मित्रांनो नत्र खत आहे ते जास्त प्रमाण लागतं, ते पण नत्र 2 टप्प्यात देवाड करून द्यावं लागतं. म्हणजे पेरणी करताना अर्ध आणि त्याच्यानंतर गहू उगवून आल्यानंतर महिन्याभरानंतर अर्धी बॅग युरिया द्यावा लागतो. तर तुम्ही पेरणी करताना एक बॅग एकरी 1846 वापरू शकतात किंवा 12-32-16 वापरू शकतात. दोन्हीपैकी खतापैकी कुठलं एक खत वापरा. आणि ज्यावेळेस पण तुमचं गव्हाला 1 महिना होऊन जाईल त्याच्यानंतर एक अर्धी बॅग युरिया दिला तरीसुद्धा तुमच्या गव्हाला म्हणावं तशी वाढ भेटून जाईल, उत्पादनसुद्धा चांगलं भेटेल. हा झाला मित्रांनो विषय खत व्यवस्थापनाचा. मित्रांनो आपण खत व्यवस्थापन झालं, तुम्हाला बियाणं सांगितलं, बीज प्रक्रिया खूप महत्त्वाचा विषय. तर बीज प्रक्रिया करताना तुम्हाला बाजारामधलं कुठल्याही प्रकारचं एखादं बुरशीनाशक लावा, त्यामध्ये कॅस्केड आहे आणि भरपूर सुद्धा आहे, थायरमसुद्धा भेटतं, त्याचं तुम्ही बियाणाला बीज प्रक्रिया करू शकतात. तर तुम्हाला रोगामध्ये भविष्यामध्ये बळी पडत नाही गहू. तर मग 100% बीज प्रक्रिया करायला विसरू नका. त्यानंतर विषय येतो मित्रांनो पाणी व्यवस्थापन. आता गव्हाला पाणी किती द्यायचं? तसं तर मित्रांनो बागायती क्षेत्र असेल तर कमीत कमी 4 पाणी, जास्तीत जास्त 6 पाणी. पाण्याच्या पाळ्या मित्रांनो दिवसानुसार असतात. तर ज्यावेळेस गव्हाला फुटवे सुटायला चालू होतात, तर कांडी धरते, त्यानंतर गहू ओंब्यामध्ये जातो, तर अशा वेळेस आपल्याला पाणी द्यायचं असतं. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे दिवसानुसार पाणी कसं द्यायचं. आणि कोरडवाहू जर ज्यांचं क्षेत्र असेल तर अशाने एखादं दुसरं पाणी दिलं तरीसुद्धा ते सांगणार आहे कोणत्या काळामध्ये. तर पाणी व्यवस्थापनामध्ये बघा, बागायती ज्यांना पेरणी करायची त्यांना 4 कमीत कमी पाणी, जास्तीत जास्त 6 पाणी. आणि ज्यांना कोरडवाहू क्षेत्र करायचे तर अशांनी काय करायचं आहे, गहू उगवून आल्यानंतर 1 महिन्याने एक पाणी द्यायचं आणि दुसरं 65 दिवसांनी एकदा पाणी द्यायचं. असे 2 पाणी कोरडवाहूला जमतात आणि बागायतीला 4 ते 6 पाणी देतात. आता पाण्याच्या पाळ्या कशा टाकायच्या ते तुम्हाला सांगतो. आज गव्हाची पेरणी जर तुम्ही केली असेल त्यानंतर आजच्या दिवसाला गव्हाला काय व्हायचं ते झोप येऊन द्यायची, आराम होऊन द्यायचा आहे. त्यानंतर 2 दिवसांनी तुम्हाला गव्हाला पहिलं पाणी द्यायचं आहे. ज्यांच्याकडे ओलीची सोय कमी असेल, जर जमिनीमध्ये ओल असेल तर तुम्ही गहू उगवून येत असेल, तुम्हाला वाटत असेल तर पाणी द्यायची गरज नाही. बाकी ज्यांनी जर मशागत केली असेल खूप जास्त तर ओला ओढला असेल तर अशाने गहू पेरणी झाल्यानंतर 2 दिवसांनी गव्हाला पहिलं पाणी द्यायचं आहे. दुसरं पाणी द्यायचं मित्रांनो तुम्हाला गव्हाला मुकटं फुटण्याच्या वेळेस, म्हणजे 18 ते 25 दिवसा, म्हणजे 30 दिवसाच्या आतमध्ये एखादं पाणी देऊ शकतात तुम्ही. हे झालं दुसरं पाणी. तिसरं पाणी तुम्हाला द्यायचं मित्रांनो कांडी धरण्याची वेळ, म्हणजे गव्हाला जे पण वेळेस पण कांड्या धरतात ते 40 ते 45 दिवसामध्ये तुम्ही तिसरं पाणी देऊ शकतात. आणि पीक ओंबीवर येण्याच्या वेळेस म्हणजे 60 ते 65 दिवसादरम्यान तुम्ही सुद्धा एक चौथं पाणी किंवा पाचवं पाणी देऊ शकता. आणि शेवटचं पाणी जे असतं मित्रांनो ते दाणे भरण्याच्या वेळेस असतं. म्हणजे ज्यावेळेस पण तुम्हाला आता गहू वाटेल की आता गहू आपल्याला गव्हाला चांगल्या प्रकारे उतारा येईल जर पाहिजे असेल तर लास्टचं जे पाणी त्या ज्यावेळेस दाणा भरत असेल गव्हाचा अशा वेळेस जर दिलं तर 100% तुम्हाला गव्हामध्ये उत्पादन जास्त येईल. हे पाणी व्यवस्थापन आहे मित्रांनो, याच्याबद्दल मी भविष्यामध्ये डिटेलमध्ये पण व्हिडिओ टाकून देईल. तर अशा प्रकारे जर तुम्ही गव्हाचं नियोजन जर करताल तर तुम्हाला गव्हामध्ये 100% एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत उतारा भेटेल. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.